सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सानप देवदास दत्तू.
ओके, कुठून आलात?
मी मखमलाबादवरून आलेलो आहे.
हं, हं, हं.
मला सांधेवाताचा प्रॉब्लेम होता.
हं, हं, हं.
मला मांडी घातल्यानंतर डाव्या पायानं उठताच येत नव्हतं गुडघ्याला.
ओके.
आणि उठल्यानंतर एकदम पेन व्हायचं गुडघ्यामध्ये.
हं, हं, हं.
आता मी ट्रीटमेंट घेतल्यानंतर एकच वेळेस ट्रीटमेंट घेतली, पण मला एकदम रिलॅक्स वाटलं.
हां. आता दुसऱ्यांदा काही गरज नाही आली ट्रीटमेंटला तुम्हाला?
दुसऱ्यांदा काहीच गरज वाटली नाही मला.
तुम्ही कोणते रिलेटिव्ह आणले आहेत ना तुमचे?
हो, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही वाटला.
ठीक आहे. तुमचा अनुभव कसा वाटला दत्त आश्रमच्या बाबतीत?
अनुभव एकदम बेस्ट वाटला मला.
हं, हं, हं.
आणि गुडघा एकदम क्लिअरच झाला माझा.
एकाच सेटिंगमध्ये?
पहिल्या एकाच चक्करमध्ये.
ठीक आहे. तर सिन्नरच्या पेशंटसाठी काय सांगू शकता? सिन्नरला तुमचं ट्रॅक्टर हाऊस आहेत ना?
हो, माझं स्वतःचं शोरूम आहे, Shrikrishna tractor centre, power track.
हां. हो.
माझ्याकडे पेशंट आले होते, मग मी त्यांना पण घेऊन आलो.
हां, हां, हां.
त्यांना पण छान वाटलं बॉस, रिलॅक्स वाटलं.
हो. तर इतर पेशंटसाठी काय मार्गदर्शन देऊ शकता?
इतर पेशंटसाठी पण चांगलंच मार्गदर्शन द्या.
काय सांगू शकता असं?
आता मला तर चांगला रिझल्ट मिळालेला, त्यामुळे मी रिझल्ट चांगलाच सांगेल लोकांना.
Okay, okay.
असं स्वतः घेऊन येईल मी त्यांना इथं.
हां, हां, हां. बोलत राहा, बोलत राहा.
मी त्यांना स्वतः इथं घेऊन येईल आणि त्यांना जर बरं वाटलं तर एकदम मला पण आनंद वाटेल त्या गोष्टीचा.
हं, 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 हं. हां, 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 हां.
असं.
बोलत राहा.
एकदा अवश्य भेट द्यायला पाहिजे.
एकदा अवश्य भेट द्या तुम्ही.
हां, हां, हां.
Datta ashram Chondi, एकदम रिलॅक्स वाटेल तुम्हाला पण.
हं, हं.